श्री क्षेत्र पैठण येथील गावातील नाथ मंदिरामध्ये श्री विजयी पांडुरंग आणि श्री संत एकनाथ महाराज यांची चंदन उटी पूजा संपन्न झाली आहे. यावेळी मोठ्या संख्येने नाथ भक्त गावातील नाथवाड्यामध्ये उपस्थित होते, अशी माहिती नाथ वंशज पुष्कर महाराज गोसावी यांनी दिली आहे.
यावेळी पैठण येथील समस्त ब्रह्मवृंद यांच्या उपस्थितीत मंत्रजागर आणि सर्वांना कैरीचे पन्हे आणि टरबूज प्रसाद वाटप करण्यात आला. या वर्षीची ही तृतीय चंदन उटी पूजा आहे. यावेळी जवळपास 200 श्रीफळांची आरास करण्यात आली होती. सकाळी 10 वाजेपासून कार्यक्रमाला सुरुवात झाली होती. यावेळी डॉक्टर विशाल शास्त्री, प्रकाश वैद्य, कपिल कावसणकर, किरण देवा जोशी, हितेन सराफ, गणेश चिंधे, कृष्णा टकले, ऋषिकेश साबणकर यांच्यासह अनेकांनी परिश्रम घेतले. या आरास पूजेचे मार्गदर्शक संस्थानाधिपती हरिभक्त पारायण गुरु रावसाहेब महाराज गोसावी हे होते. Gautam Bankar, MCN news, Paithan.